मेघाटमधील पाणी समस्यावर डॉक्टर अनिल बोंडे खासदार यांनी वनविभागाकडून अडचण येत असलेल्या कामाचा आढावा घेतला व संबंधित विभागाच्या अधिकारी यांनी उपस्थित राहून फॉरेस्ट कडून कुठली अडचण येत आहे ते तातडीने सोडविण्याचे निर्देश दिले काही ठिकाणी पाणी टाकीचे काम झाले असून पाईपलाईन टाकायची परवानगी फॉरेस्टकडून मिळाली नव्हती व काही भागात कडून लाईनचे पोल उभारण्यासाठी फॉरेस्टची परवानगी आली नव्हती ती सोडविण्याचे निर्देश देण्यात आले व वा अमरावतीच्या वाढत्या तापमानात वाढ होत असल्यामुळे अमरावती शहरालगत जी वन विभागाची जागा आहे त्यावर झाडे लावून हिरवीगार अमरावती करण्याचे निर्देश दिले येत्या तीन वर्षात ही कामे झाली पाहिजे व त्यावर प्लॅन तयार करायला सांगितले वन विभागाच्यामुळे मेळघाटमधले अनेक प्रकल्प अडलेले महत्त्वाचं म्हणजे दरिदामधलं सबस्टेशन आणि त्या जरिदामधल्या सबस्टेशनचे प्रस्ताव अजूनही पेंडिंग आहे राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून त्याला मान्यता मिळाली पाहिजे तो प्रश्न सोडवण्याकरता एस सीला बोलावलं एस सी एम एस सी बी त्यासोबतच पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात ज्या हतरू आणि परिसरामधल्या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात पाईपलाईन टाकण्याचं काम फॉरेस्टने थांबवलेलं आहे आणि त्यामुळं जलजीवन मिशनचं टाक्या झालेल्या आहेत परंतु तिथे विजेचे खांब पोचलेले नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी फॉरेस्ट ही अडचण आहे वन खात्याची अडचण आहे आणि म्हणून जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांनाही बोलावलं आणि त्यांची सांगड घालून दिली त्याशिवाय अमरावतीमध्ये सत्तावीसशे अमरावती शहरामध्ये सत्तावीसशे हेक्टर जागा ही वनखात्याची आहे आणि ती अतिक्रमित होते आहे आणि ही वनखात्याची जागा पूर्ण मोजून या वनखात्याच्या जागेला कंपाऊंड करावं त्यासोबतच तिथे वृक्षारोपण करावं आणि ग्रीन अमरावती हिरवी अमरावती हिरवीगार अमरावतीचं जे स्वप्न आहे ते पूर्ण वनखात्याच्या मार्फत सत्तावीसशे हेक्टरवर झाडं लावून करता येऊ शकतात तिसरी महत्त्वाची गोष्ट की अमरावतीच्या लगत नांदुरा रोडवर वनपर्यटन उद्यान मोर्शी वरुडमधले पाच ठिकाणचे असलेले वनपर्यटन उद्यान आणि अमरावती शहराच्या आजूबाजूने असलेल्या टेकड्या हिरव्या करण्यासाठी एक प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅन बनवायला सांगितला आणि त्या तीन वर्षाच्या प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅनमध्ये संपूर्णतः तिथे संरक्षण तराईबंदी आणि त्यासोबतच झाडाची संख्या वाढवणे गर्द सावली देणारे फळं देणारे झाडं तिथे निर्माण करणे मोर्शीमध्ये खेडला सीताफळ हब दोन हजार अठरा एकोणीसला मी निर्माण केलेलं होतं परंतु त्यानंतरच्या काळामध्ये अतिशय त्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं चौदा लाखाची असलेली ती सीताफळाची घर काढण्याची मशिनी तशीच पडलेली आहे ती इमारतीशी मोडकळी चालली आहे आणि त्यामुळं आता नाविन्यपूर्ण योजनेमध्ये पुन्हा तीन वर्षासाठी हा प्रस्ताव घेऊन ती सेक्टरमध्ये सीताफळ बंद नव्यानं तयार करायचं आहे आणि त्यासोबतच उरलेल्या एकशे पन्नास हेक्टरमध्ये सीताफळ भनाची व्याप्ती वाढवायची आहे म्हणून खेड तालुका मोर्शी इथले सीताफळ अतिशय चवि चविष्ट आहे आणि जंगल व्यवस्थापन वनव्यवस्थापन व्यवस्थापन समितीच्या मार्फत हा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे त्यामध्ये महिलांनाही अतिशय तऱ्हेनं रोजगार मिळणार आहे या सगळ्या विषयाच्या संदर्भात आज बैठक घेतली नॅशनल हायवे काही ठिकाणी व वरुडपर्यंत वरुड ते पुसलापर्यंतचा नॅशनल हायवे खंडित झालेलं आहे वनखात्यामुळे काही पुलाचे कामं थांबलेले आहे मेट्रोचं होणाऱ्या मेट्रोच्यासाठी सुद्धा प्रस्ताव आहे आणि या सगळ्या गोष्टीचा आज गुहापोह केला आणि पुन्हा सात जुलैला याचा फॉलोअप घेण्यासाठी मिटिंग घेतल्या जाणार आहे सातत्यानं पाठीमागे लागून अमरावतीमधल्या सगळ्या विकासात्मक प्रकल्पामध्ये फॉरेस्टच्या परवानगीचं जे अडचण येते तर ती विभागांची सांगड घालून ती सोडवण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याचा पाठपुरावा राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे मी स्वतः करणार एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रूपाली सह अनिल साखरकर